नमस्कार मंडळी, तर स्वागत शे तुमना मना पहिलाच व्लॉगमा. हाव मना पहिलाच व्लॉग आहे. तुमना पाहुण्याला कसं तरी रावण्या पाहुण्या करीसनी हातपाय जोडीसनी म्हणू की चला आज काही करा पण बाहेर खावाले चला. गैरा कटाळा येई ग्या त्या भाजी आणि भाकरी खावाना, रोज रोज तेच ते तेच ते. म्हणता आज जर लई गया नाहीत तर मी घरमा काहीच बनावा नाही, तसाच उपाशी राहावा. मग कसं तरी उनुत आम्ही बाहेर चायनीज खावाले ऋतूजमा. हाव मना पहिलाच व्लॉग शे, त्यामुळे मला इथलं काही शूट करता उन नाही, तरी छोट्या छोट्या क्लिपा मी लेल्या हाव तुमना पाहुणा आणि हाव मना प्यारासा छोटासा बेबी माही. तर उनूत तर उनूत तडे एक समोरच जॅकेटनं दुकान होतं, तडे आमना दादान त्या पावसाळी जॅकेट लिरांतात उनूत आणि मग चायनीज खावाले गौत ऋतूजमा. गैर फेमस शे म्हणे ऋतूज ऋतूज, तर गौ तडेच. ताई सूप मागाड, पण मला इथलं काय आवडणं नाही हाई सूप, पण बाकीनी टेस्ट गैरी मस्त होती. आणि आखो मागाडा ट्रिपल राईस. ट्रिपल राईसनी टेस्ट गैरी भारी होती, म्हणजे मला गैरी आवडली. म्हणजे सांगेत बट्टा फेमस आहे फेमस आहे, फेमस ना मानतोय, खरंच टेस्ट मस्त होती, पण सूप काही इथलं चांगलं नाही होतं. हाय देखा मला इथलंच खावायनं होतं, तोपर्यंत तुमना पाहुणानी ते बठ्ठी प्लेटमधलं खावाई गयतं. नाही नाही म्हणतस आणि बाहेर उणूत की तो चाटीपुशी खातस. आवडस तर भट्ट चटुरं खाणं, पण नाही नाही म्हणानं रास. तडे जर ऋतूसमा तुम्ही गयात तर हाई सूप मागाडू नका, टेस्ट गैरी कशी तरी आहे. तर मंडळी कसा वाटना म्हणा हा छोटासा ब्लॉग? तुमले म्हणा व्लॉग बी देखायला आवडत होतीन तर मला कमेंटमा नक्की सांगा. मी म्हणा डेली रुटीन बी शेअर करसू आणि मी जडे.